संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर महानगरपालिकेचा महापौर कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सोलापूर महानगरपालिकेतही महापौर पदाबाबत राजकीय हालचालींना वेग आला असून सोलापूरचा महापौर हा यावेळी खुल्या प्रवर्गातून होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर विनायक कोंड्याल, अनंत जाधव, किरण देशमुख आणि नरेंद्र काळे यांची नावे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आली आहेत. याबाबत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रतिक्रिया देताना महापौर कोण होणार हे लवकरच कळेल असे सांगत भाजप हा धक्कातंत्र अवलंबणारा पक्ष असल्याचे सूचक विधान केले.
तुम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये धक्का दिलेला आहे. ऑपरेशन लोटसमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीला अजून एक धक्का तुम्ही दिलेला आहे. काय संपवायचे का राष्ट्रवादी सगळी?
नाही नाही नाही, आता मी कुणालाही धक्का देणार नाही. आपलं घर आपण सांभाळण्याची आवश्यकता आहे. आपल्या लोकांना विश्वास देणं, त्यांच्या अपेक्षाला खरं उतरणं ही त्यांची जबाबदारी आहे. जर कोणी भारतीय जनता पक्षासोबत काम करायचा निर्णय कोण घेत असेल आणि भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी आवश्यकता असेल, आमच्या स्थानिक नेतृत्वानं जर त्याला मान्यता दिली असेल, तर मला वाटतं शेवटी राजकारण हा बेरजेचा खेळ असतो आणि त्या बेरजेच्या ह्याच्यामध्ये जर आमच्या काही बेरजा होत असतील तर नक्की आम्हाला पुढे जाणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने आम्ही काही लोक प्रवेश आपल्याकडे करतायत आणि मला वाटतं याला धक्का देणं काही विषय नाही.
भाऊ
अनेकदा पुण्या मुंबईमध्ये आमची काही लोक त्यांच्याकडे गेलेली होती, त्यामुळं प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा अधिकार आहे.
विठ्ठल परिवारामध्ये विठ्ठल परिवाराचे वसंतदादा असतील, औदुंबर अण्णा असतील किंवा यशवंत भाऊ असतील, यांचे तिन्ही पुढचे वारसदार भाजपमध्ये येतील.
सोलापूरचं संख्याबळ वाढलंय, किती वाढली संख्या?
भालकेंचा नंबर कधी आहे?
आता आले मगाशी नावं घेतलेली तिन्ही या भागातले सक्षम नेतृत्व आहे. त्यांच्या घराण्यामध्ये खूप पूर्वीपासून राजकारण आहे. औदुंबर अण्णांचं राजकारण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं असे लोक जर पक्षाच्या विचारासोबत येत असतील तर मला वाटते भारतीय जनता पक्षाच्या विचाराचं यश आहे. पिढ्यानपिढ्या ही वेगळ्या विचारात वाढलेल्या लोकांना भारतीय जनता पक्षासोबत यावं असं वाटणं हे सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे विचाराचा विजय.
दरम्यान सोलापूरमध्येचे आमदार देवेंद्र कोठे यांनीही यावर आपली भूमिका स्पष्ट करत सोलापूरचा महापौर कोण होणार हे पालकमंत्री आणि पक्षश्रेष्ठी ठरवतील आणि त्यांचाच निर्णय अंतिम असेल असे सांगितले. त्यामुळे सोलापूरच्या महापौर पदासाठीची उत्सुकता आणखी वाढली आहे.
सर्वप्रथम सर्वांना आज गणेश जयंती आहे, गणेश जयंतीच्या शुभेच्छा देतो. सोलापूर शहराच्या महापौरपदाची सोडत ही खुल्या गटासाठी झालेली आहे. या अनुषंगाने शहराध्यक्ष रोहिणीताई हे आज दिवसभरात जे काही इच्छुक लोक त्या पदासाठी असतील त्यांची नावे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांना प्रदेशाला पाठवतील आणि त्यातनं निर्णय प्रदेश स्तरावरती पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून होईल.
किती नाव चर्चेत काय तुमच्या?
आता आज खुला प्रवर्ग झाल्यामुळं आज समजेल की किती लोकांची इच्छा आहे. त्या खुला म्हणजे काय तर सगळ्यांनाच त्यात इच्छा व्यक्त होता येते. त्या अनुषंगाने जेवढे काही इच्छुक त्यांच्याकडे इच्छा व्यक्त करतील त्या अनुषंगाने ते पाठवतील नाव.
ह्याबाबतचं तुमच्याकडनं समजलं की काय असे निकष आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये काही घडू शकतं हे मी अनेक वेळा जबाबदारीने बोललो. त्यामुळे पक्षाला जे नाव उचित वाटेल त्या अनुषंगाने पक्ष निर्णय घेईल.
विनायक कोंडाल यांचं नाव आघाडीवर आहे असं समोर चर्चा सुरू झाली राजकीय वर्तुळात.
नाव आहे चर्चेत का आघाडीवरती?
आघाडीवर पण आहे आणि चर्चेत पण आहे, दोन्ही.
आघाडीवरती आहे हे तुमच्याकडनं कळलं. नाव चर्चेत आहे, समाज माध्यमांवरती आम्ही वाचलेलं आहे. त्यांच्यासह अनेक लोक आहेत पक्षात जे काम करतात किंवा महापालिकेत काम करतात, ते मला वाटतं 2007 पासून आहे. त्यामुळं स्वाभाविक आहे कोणालाही समर्थकांमध्ये तशी इच्छा असणं गैर नाही, परंतु कोण व्हावा याबाबतचा निर्णय सर्वस्व पालकमंत्री महोदय आणि प्रदेश भाजप घेईल. आणि मला वाटत नाही की महापौरच्या निवडीमध्ये एखादा विशिष्ट स्केल अँगलने भाजप विचार करेल. भाजप हा नेहमी धक्कातंत्र अवलंबणारा पक्ष आहे. त्यात भाजपाला जे योग्य वाटेल ते भाजप निर्णय घेईल, कारण त्या निर्णयाला सगळ्यांनी स्वीकारलं पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे.
झेडपीच्या छाननी, झेडपीचे अर्जाच्या छाननी.
नाही, मला आज त्याबाबतचं जास्त माहिती घेतलेली नाही आहे. गणेश जयंतीचा कार्यक्रम इथं सकाळपासून होता, त्यामुळं मी इथं आहे, त्याबद्दल जास्त माहिती नाही.